विरोधकांनी खिळखिळ्या केलेल्या सहकार चळवळीला भाजपा सरकारनं नवसंजीवनी दिली. साखर कारखान्यांनाही सहाय्य. सहकार मंत्री शहा यांचं मालेगावमध्ये शरद पवारांवर टीकास्त्र. सहकार चळवळीला विज्ञानाची जोड दिली तर शेती व्यवसाय नफ्याचा ठरू शकतो. मृदपरीक्षण आणि सेंद्रिय शेतीला केंद्र सरकार देत असलेल्या प्रोत्साहनामुळे शेतकऱ्यांना मोठा लाभ. अमित शहा. पंतप्रधानांच्या नेतृत्वात जगभर भारताची विश्वासार्हतेत वाढ, परिणामी गुंतवणूक उंचावली. मेक इन इंडियासोबतचं मेक फॉर the world धोरणावरही भारताचा भर. अश्विनी वैष्णव. वक्फ सुधारणा विधेयकावरच्या संयुक्त संसदीय समितीच्या नवी दिल्लीतली आजच्या बैठक स्थगित. बैठकीतल्या गदारोळाच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांचे दहा खासदार समितीतून निलंबित. प्रार्थना किंवा धार्मिक प्रवचनांसाठी ध्वनिक्षेपकाचा वापर हा कोणत्याही धर्माचा अविभाज्य भाग म्हणून दावा केला जाऊ शकत नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्वाळा. तोटा भरून काढण्यासाठी एस टीच्या तिकीट दरात चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के वाढ आजपासून लागू. एक फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीचे तीन रुपये प्रतिमीटर भाडेवाढ. उद्धव ठाकरे यांच्या स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या घोषणेचं काँग्रेसकडून स्वागत. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून काँग्रेस निर्णय घेणार, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. उज्ज्वल भविष्यासाठी बालिकांचं सक्षमीकरण या संकल्पनेतून राष्ट्रीय बालिका दिवस देशभरात होत आहे साजरा. मुलींना सक्षम बनवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भंडारा जिल्ह्यात शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यात स्फोट, चार जणांचा मृत्यू, पाच कामगार जखमी. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद दहा वेळा जिंकणाऱ्या नोवाक जोकोविचनं माघार घेतल्यामुळे अलेक्झांडर झ्वेरेव पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत दाखल.